नगर दक्षिण अपडेट. रात्रीपासून पैशांचा पाऊस पडला. लोकांनीच विखेंचा पैसा रस्त्यावर आणला. लोकशाही आहे तर लोकशाहीने चला. 12 मेची रात्र वैऱ्याची ठरली. घरोघरी पैशांची सरबत्ती झाली. लंके की विखे हा विषय नाही, पैसा की लंके हा विषय क्लिअर कट समोर आला. शेवटी तात्पर्य एकच, 11 तारखेपर्यंत लंके 70 आणि विखे 30% चालले. 12 मेला रात्रीतून काय घडलं यावरच आजचा मतदानाचा दिवस डिपेंड करतो. नेमकं घडलंय का? नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ ग्रामपंचायतची निवडणूक असल्याप्रमाणे गावागावामध्ये आज परिस्थिती निर्माण झाली. या निवडणुकीसाठी प्रत्येक जणच इच्छुक आहे, परंतु रात्रीतून समोर येणाऱ्या बातम्या वेगळंच काहीसं सांगून जात होत्या. प्रत्येक ठिकाणी राडा घडत होता. कुठे पैशांच्या बॅगा सापडत होत्या तर कुठे लोक एकमेकांना भिडत होते आणि त्यामुळे प्रश्न असा निर्माण झाला की नेमकं विखे की लंके हे पाहायचंय की पैसा की लंके हा पाहायचंय, असा विषय आता समोर आलेला. लोकशाही आहे तर लोकशाहीच्या मार्गाने चला, अशा सुद्धा आता चर्चा ज्या आहेत त्या समोर झालेल्या आहेत. पारनेर तालुका अध्यक्ष राहुल शिंदे याला पैसे वाटताना पारनेरच्या महिलांनी पकडलं आणि एकंदरीत काय आहे, रंगेहातच हा माणूस क्लीन बोर्ड झाला. दुसरीकडे पाथर्डीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा धुमाकूळ सुरू होता. ओव्हरऑल जर बघितलं तर शिवसेनेचे जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा पैसे वाटप करताना वनकुटे या ठिकाणी रंगेहात पकडलं गेलं आणि घडलेल्या सगळ्या प्रकारानंतर निलेश लंके यांनी सुद्धा हा मुद्दा पुन्हा क्लिअर केला.
खऱ्या अर्थाने विखे परिवाराचा पैशाचा पाऊस पडलेला आहे. आत्ता माझ्या तालुक्यातून मला काही फोन आले. आमचा काहीतरी भाजपचा तालुका अध्यक्ष का भाजपचा कार्यकर्ता, त्याला पैसे वाटताना रंगे हात लोकांनी पकडला. काहीतरी 8-9 लाख रुपये निघले, व्हिडिओ सुद्धा आला.
निलेश लंकेंच्या भाषणातून सुरुवातीपासूनच ठरलेलं होतं की तुमच्याकडे पैसा भरपूर येणार आहे आणि समोरचा व्यक्ती पैसा वाटणार आहे, परंतु या बोलायच्या बोलबच्चन गप्पा म्हणून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं गेलं. परंतु ग्राउंड रियालिटी बघितली तर गेल्या 15 ते 20 दिवसांपासून मी नगर दक्षिण मतदारसंघाचा संपूर्ण आढावा घेतला. कर्जत जामखेड असो, शेवगाव असो, पाथर्डी असो, चिचोंडी पाटील असो, वाळकी असो किंवा मग पारनेर असो किंवा मग राहुरी असो, छोट्यात छोटं गाव आणि मोठ्यात मोठं गाव सुद्धा आम्ही बघितलंय. पण या सगळ्यांमध्ये एकंदरीत जर ग्राउंड रियालिटी बघितली तर 70% लंके आणि 30% विखे चालताना दिसत होते. परंतु 12 मेची रात्र ही वैऱ्याची ठरली. मोठ्या प्रमाणावरती पैसा जो आहे तो पैसा बाहेर आला आणि त्यामुळेच पारडं जे आहे ते वर खाली होऊ शकतं. परंतु मुद्दा एवढाच आहे की जर लोकशाहीच्या मार्गाने जायचंय तर मग लोकशाहीच्याच मार्गाने निवडणूक होणं अपेक्षित होतं. पाथर्डी तालुक्यातील घुमटवाडी अहिल्यानगर येथे भाजपा उमेदवारांनी आपल्या तालुक्यातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून मतदान केंद्रावरती आपल्यालाच मतदान कसं होईल या अनुषंगाने मतदान केंद्रावर स्वतःच्या प्रचाराचे व चिन्हाचे प्रदर्शन केले आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. प्रत्यक्षदर्शी जो त्या ठिकाणचा वोटर राहिलेला आहे त्या व्यक्तीने सुद्धा आपलं म्हणणं सादर केलेलं आहे. नेमकं तो व्यक्ती काय म्हटलाय ते पहा.
शेवटचं मतदान म्हणजे मी मतदान करायला गेलो, मला बँकेत जायचं होतं कामाला, त्याच्यामुळे मी गेलो. तर तिथले जे अधिकारी आहे, त्यांच्या टेबलच्या खाली भाजपचे ते आपलं काय म्हणतो आपण कार्ड भेटले, म्हणजे आपलं भाजपचा प्रचार करतो, प्रचारचे ते पॉम्पलेट भेटले. त्याच्यानंतर मग गावातले प्रतिनिधी ते आले, त्यांनी मग बूथ बंद केलेले आहे.
ते पॉम्पलेट कसं आतमध्ये आणल्याची शक्यता तुम्हाला काय वाटतं?
आतमध्ये तर बाहेरून कोण नाही आणू शकत, माझा असा अंदाज आहे. ते अधिकाऱ्यांच्याच त्यांच्याच थ्रू कधी म्हणजे आतमध्ये गेलेलं असावं ते, कारण बाहेरून कोणी आत आणणार नाही, पोलीस बाहेरून चेक करतात ही सगळी गोष्ट.
मग ते आतमध्ये ज्यावेळेस आलं त्यावेळेस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
अधिकारी डायरेक्ट बोलले की म्हणजे शब्दच नाही बोलले. त्यांना ज्यावेळेस विचारलं ना त्यावेळेस ते शब्दही बोलले नाही, काही नाही. त्यांनी जर त्यांची चूक नसती ना तर त्यांनी म्हणजे प्रतिउत्तर द्यायला पाहिजे होती, पण तसं त्यांचं काहीच घडलेलं नाही. तसं म्हणजे एकंदरीत अधिकाऱ्यांची चूक आहे असं माझं मत आहे वैयक्तिक, कारण मी शेवटचं मतदान तिथं केलेलं आहे, मी उभा होतो तिथं, मतदान करून आलो, पॉम्पलेट खाली होते. त्याच्यानंतर प्रतिनिधी ते आलेले, प्रतिनिधी त्यांनी पॉम्पलेट उचललं, सरळ सरळ जाहीर होतं सुजयदादा आणि विखे पाटील आपलं मोदी सरकारचं म्हणजे जे पॉम्पलेट आहे ना ते तिथं सापडलं, ते एक नाही पण दोन सापडले.
एकंदरीत काय तर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची ओव्हरऑल जर निवडणूक बघितली तर ही निवडणूक पैशांचीच दिसून येते. आणि या ठिकाणी असं नाहीये की दुसऱ्या उमेदवाराकडून पैशांची वाटप झाली नसेल किंवा झाली असेल, परंतु जे समोर आलंय ते हेच आहे की घरोघरी विखेंचा पैसा हा 2000च्या नोटाने पोहोचला अशा देखील आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. बरं, ही बातमी फेक आहे का? ज्या ज्या लोक नगर दक्षिण मतदारसंघामध्ये येतात त्या प्रत्येक व्यक्तीने जर आपल्या मनाला विचारलं तर त्यातून उत्तर हे 100% खरंच निघणार आहे. बाकी आजचा दिवस हा मतदानाचा आहे, आता निवड ही तुमची असणार आहे. पुढचे 5 वर्ष तुम्ही कोणाला सत्तेत बसवणार हे सगळं काही तुमच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे योग्य निर्णय आणि योग्य विचार करूनच मतदान करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.